हाय फ्रेंड्स, मी रोशनी. Myfoodstory तुमचं सगळ्यांचं स्वागत.
आज मी बनवणार आहे बांगडा फ्राय. बांगडा म्हटलं की कोणत्याही मार्केटमध्ये अगदी सहज तो आपल्याला उपलब्ध होतो आणि बांगडा हा मासा खूप स्वस्त देखील असतो आणि उत्तम चविष्ट असतो. खूप छान चव लागते बांगडा माशाची. आपण इतर देखील किती महागडे मासे जरी खाल्ले तरी बांगडा या माशाची जी चव आहे ना ती खूप वेगळीच आहे आणि खाण्यातही खूप मजा आहे. तर बनवायला देखील खूप इझी आहे. तर प्रत्येकाची अगदी वेगवेगळी पद्धत असते फिश फ्राय करण्याची. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनुसार फिश फ्राय करत असतो. मी आज तुम्हाला माझी सोपी पद्धत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर नक्की आवडेलच तुम्हाला. चला बघूया तर आज आपण बांगडा फ्राय कसा करायचा आहे ते. इथे मी बांगड्याचे तीन मासे मार्केटमधूनच कट करून आणलेत आणि स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता मी यावरती घालणार आहे चवीनुसार मीठ आणि साधारणतः एक अर्धा चमचा हळद घालणार आहे. आता ही हळद आणि मीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि हे मिक्स केलं ना की एक पंधरा मिनटं आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला फिश फ्रायला जो वेगळा मसाला आहे तो तयार करून घ्यायचा आहे, तर तो पण मी तुम्हाला आता इथे दाखवणार आहे. तर आता हे फिश मी एक पंधरा मिनटं बाजूला ठेवून देणार आहे. आपण पुढचा मसाला तयार करून घेऊयात. इथे आता मी दोन चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर मी एक तीन चमचे तिखट घेतले, लाल तिखट. त्यानंतर आता मी एक दीड चमचा गरम मसाला पावडर घेतलेली आहे आणि एक चमच्याभर आता धणा पावडर घेतले. त्यानंतर चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. इथे मी दोन चमचे तेल घालते आणि एक अख्खा लिंबू यामध्ये मी पिळून घेते. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि हेच आता आपल्याला फिशला लावायचं आहे. तर व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आता ही आपली पेस्ट तयार आहे. तर आता हीच पेस्ट आपल्याला फिशला लावून घ्यायची आहे. मगाशी ज्या माशांना मी हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं तेच मासे आता मी घेणार आहे आणि डायरेक्ट ही आता पेस्ट लावणार आहे माशांना. आपल्याला हे मासे धुवून नाही घ्यायचेत, पुन्हा हळद आणि मीठ लावून जसे ठेवले होते त्याच्यावरतीच आपल्याला आता हा मसाला लावायचा आहे. ही झाली आता माझी पद्धत. प्रत्येकाची अशी वेगवेगळी पद्धत असते. काही लोकं
डिरेक्टली माशावरती सगळे मसाले घालून तसे एकत्र करतात. मी अशा पद्धतीने करते. अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं ना, माशाला व्यवस्थित सगळा मसाला लागतो आणि तेलामुळे ना मसाला सुटत नाही, माशापासून वेगळा होत नाही आणि खूप चविष्ट लागतात असे मासे. आपण इथे माशाला ज्या खाचा पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये देखील मसाला भरून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने सगळ्या माशांना हा मसाला लावल्यानंतर पुन्हा एकदा दहा मिनटं मासे मसाला लावून तसेच बाजूला ठेवून द्यायचे, म्हणजे तो मा तो मसाला आहे ना पूर्ण त्या माशांमध्ये मुरला जाईल चांगला. हे बघा, आता इथे सगळे मासे आपले मसाला लावून रेडी आहेत. तर हे दहा मिनटं आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. माशांना आपण मसाला तर लावलेलाच आहे, पण मासे कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे एक तांदळाचं पीठ, अंदाजे तुमचे मासे जितके असतील त्यानुसार. त्यानंतर थोडा रवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला तिखट देखील घालायचं आहे थोडंसं. तर तुमच्याकडे जेवढे मासे असतील त्या माशांच्या अंदाजाने तुम्ही मग पीठ आणि रवा घेऊ शकता. तर आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे आणि ह्यामध्ये आता आपल्याला मासे बुडवून फ्राय करायचे आहेत. इथे आता मी रवा आणि तांदळाचं जे मिश्रण एकत्र केलं आहे त्यामध्ये सगळे मासे बुडवून बाजूला ठेवून देते आणि एकदाच फ्राय करायला घेते. तर सगळे मासे आपण आधी रवा आणि तांदळाच्या मिश्रणामध्ये बुडवून बाजूला ठेवून देऊया. चला तर आता आपण सगळे मासे फ्राय करून घ्यायचे. तर सुरुवातीला मी तव्यामध्ये तेल घालते. तवा चांगला तापलेला आहे आपला. आता हे सगळे मासे मी यामध्ये घालणार आहे आणि व्यवस्थित दोन्ही बाजूनी फ्राय करून मस्त कुरकुरीत करून घ्यायचेत आपल्याला हे मासे. तर दोन्ही बाजूनी आपण व्यवस्थित शेकवून घेऊयात. एक पाच ते सहा मिनिटांनंतर आपल्याला हे मासे पलटून घ्यायचे आणि तेल आहे ना मासे टाकण्याच्या अगोदर व्यवस्थित तापवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मासे घातल्यानंतर आपल्याला मीडियम गॅस ठेवायचं. एकदम फुल गॅसवरती आपल्याला मासे फ्राय नाही करायचे, नाहीतर मग मसाला सगळा करपून जाईल आणि काळवंडतील मासे. तर इथे मी दोन्ही बाजूनी मासे व्यवस्थित मीडियम गॅसवरती चांगले कुरकुरीत होईपर्यंत शेकवलेले आहेत आणि आता मी ते काढून घेते. तुम्ही इथे पाहू शकता माशाचा मसाला अगदी माशापासून अजिबात वेगळा झालेला नाही आहे आणि रवा आणि पिठाचं मिश्रण देखील अगदी वेगळं झालेलं नाही आहे. माशाला आपण जसा मसाला लावला होता तशाच पद्धतीने माशाला तो राहिलेला आहे. अशा पद्धतीने आपला आता बांगडा फ्राय अगदी रेडी आहे. तुम्ही बघू शकता दिसायला किती सुंदर दिसतोय आणि मसाला देखील तुम्ही पाहू शकता. म्हणजे काही लोकांची कंप्लेंट असते की मसाला जो आहे तो माशापासून वेगळा होतो, मासा वेगळा होतो. तर तसं जर तुम्हाला हवं असेल की मसाला परफेक्ट माशाला बसला पाहिजे
तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही एकदा रेसिपी ट्राय करा. तुम्ही बघितलंच असेल मसाला देखील वेगळा झालेला नाही किंवा तांदळाचं आणि रव्याचं मिश्रण देखील वेगळं झालेलं नाही आहे. अगदी माशाला व्यवस्थित फ्राय होई होऊन झाल्यानंतर देखील तसंच्या तसा राहिला आहे. तर अशा पद्धतीने नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. खूप टेस्टी रेसिपी आहे ही बांगडा फ्रायची. तर नक्की एकदा तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.